करवीर तालुक्यातील बाचणी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी महाविकास आघाडीच्या वासंती नामदेव कारंडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे त्यांची सरपंच म्हणून बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतषबाजीत गुलालाची उधळण करत आनंद व्यक्त केला. करवीर तालुक्यातील बाचणी गावच्या दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीत काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी शेतकरी संघटना यांच्या महाविकास आघाडीनं अकरापैकी दहा जागा जिंकून बहुमत मिळवलं आणि एकमुखी सत्ता मिळवली. सरपंच पद खुल्या गटासाठी आरक्षित असल्यानं रोटेशन पद्धतीनं सरपंच निवड करण्याचं ठरलं होतं. त्यानुसार सरपंच दीपाली विनायक तळेकर यांनी सरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त पदासाठी वासंती नामदेव कारंडे यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण माने यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी महेश पाटील यांच्या हस्ते नूतन सरपंच वासंती कारंडे तसंच मावळत्या सरपंच दीपाली तळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवास पाटील, सागर सावेकर, कृष्णा सावेकर यांनी आपल्या मनोगतातून गावच्या विकासासाठी नूतन पदाधिकारी काम करतील असं सांगितलं. तर शासकीय योजनेबरोबरच विविध विकास कामं गावांमध्ये राबवण्यासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं नूतन सरपंच वासंती कारंडे यांनी सांगितलं. दरम्यान ग्रामस्थांनी सरपंच कारंडे यांचा सत्कार केला. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे माजी संचालक शिवाजी तळेकर, सुभाष पाटील, नामदेव कारंडे, नामदेव पाडेकर, उत्तम जगताप, धनाजी परीट, पांडुरंग कळंत्रे, कृष्णात सावेकर, शशिकांत कारंडे, आनंदा रेडेकर, मच्छिंद्र साळवी, उदय साळवी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, ग्रामस्थ उपस्थित होते. निवडीनंतर फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत गावातून मिरवणूक काढण्यात आली.